नागपूर हिंसाचाराचा मास्टर माइंड फहीम शमीम खान याला पोलिसांनी अटक केली आहे फहीम हा नागपूरच्या मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा अध्यक्ष आहे याच्यावर हिंसाचाराचा गुन्हा असून फहीम खानवर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलचा आंदोलनानंतर संध्याकाळी पाचशे ते सहाशे लोकांचा जमाव जमविल्याचा आणि घोषणाबाजी तोडफोड जाळपोळ करण्यासाठी प्रवृत्त करण्याच्या आरोपात पोलिसांनी अटक केली फहीम शेखसह कोणाचा सहभाग होता याचा पुढील तपास पोलीस करीत आहे

स्पीच uh, है वो सारे लोग भी है वो तो उसको लेके उसके संस्था के कुछ लोगों को भी अरेस्ट किया या उसी को तो वही मैं आपको बता रहा हूँ कि उस पर्टिकुलर आदमी के इंसान के आसपास में उसने क्या क्या किया वो अगर जो भी मैसेज दिए और वो भी इन्वॉल्व है क्या क्या कॉम्युनिकेशन वो सब चीजें